चक्क चोरट्यांनी एटीएम मशीन नेले चोरून, काही तासातच चोरट्यांना पकडण्यात पोलिसांना आले यश. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर येथे चोरट्यांनी चक्क एटीएम मशीन चोरी केल्याची धक्कादायक घटना सकाळी उघडकीस आली. या एटीएम मशीनमध्ये जवळपास 17 लाख रुपये होते. या चोरी प्रकरणाचा उलगडा काही तासातच पोलिसांनी काढला व जालना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या एटीएम चोरट्यांना पकडून पोलिसांनी बेड्या ठोकल्या. यामध्ये 3 आरोपी फरार झाले असून 2 आरोपींना एटीएम मशीन व त्याच्या वाहनासह पकडण्यात जालना पोलिसांना यश आले. त्यांना ताब्यात घेण्यासाठी तामगाव पोलीस ठाण्याचे विशेष पथक जालनाकडे रवाना झाले आहे. तामगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रमोद उलेमाले यांनी ही माहिती दिली. जालना पोलिसांनी 2 आरोपींना एटीएम व मालवाहू वाहनासह पकडले. त्याची माहिती मिळताच जालना येथे विशेष पथक रवाना करण्यात आले. पथकात पोलिसांसह स्टेट बँकेचे संग्रामपूर शाखा व्यवस्थापक, एटीएम तंत्रज्ञ यांचा समावेश आहे. घटनेतील 3 आरोपी फरार असून त्यांचा शोध घेण्यात येत आहे. पकडण्यात आलेल्या दोघा साथीदाराकडून त्याची माहिती घेऊन त्यांनाही लवकरच जेरबंद करण्यात येईल, अशी माहिती ठाणेदार उलेमाले यांनी दिली आहे. पहाटे पोलिसांच्या गस्तमध्ये संग्रामपूर येथील स्टेट बँकेचे एटीएम त्यातील रकमेसह चोरीस गेल्याचे आढळून आले. याची माहिती मिळताच ठाणेदार यांनी जिल्हा पोलीस नियंत्रण कक्षाला याची माहिती दिली. तसेच जालना, अकोला, जळगाव आदी सीमावर्ती जिल्ह्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांना तपासात सहकार्य करण्याची विनंती केली. यामुळे आरोपींना लवकर पकडण्यात यश आले. ही घटना तपासाच्या दृष्टीने आव्हानात्मक होती. त्यातच केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथे संकल्प यात्रेवर आहे. त्यामुळे पोलीस दुहेरी दडपण्यात होते. मात्र 2 आरोपी, एटीएम व वाहन सापडल्याने पोलिसांनी सुटकेचा श्वास सोडला आहे.